तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सार्वजनिक तसेच घरगुती गणेशोत्सवाची चाहूल सर्वांना लागली आहे. गणरायाचे स्वागत करण्यासाठी भाविक उत्साहात तयारीला लागले आहेत. गणेश मंडळाचे सर्व कार्यकर्ते स्वागतासाठी तयारीला लागले असून वर्गणी गोळा करण्याला देखील सुरुवात झाली आहे. घरातील चिमुकली मंडळी देखील गणपतीच्या आगमनासाठी मातीचे गणपती, लहान लहान किल्ले तसेच वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन करण्याकरिता गुंतलेले आहेत. गणेश मूर्ती बनवण्याचे काम गेल्या दीड दोन महिन्यापासून सुरू आहे. बहुतांश गणेश मूर्ती तयार होऊन बाजारमध्ये उपलब्ध देखील झाल्या आहेत. गणेशोत्सवाची तयारी अंतिम टप्प्याचा सण गणरायाच्या मूर्त्यांनी सर्व बाजारपेठ मोठ्या प्रमाणात सजल्या आहेत. M C N news मराठीकरिता राहुल मुंढे पाटील, खामगाव ग्रामीण.
मी मूर्तिकार विशाल शामराव भातोकार आणि राहणार ढोरपगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
गेल्या सहा वर्षापासून
गेल्या सहा वर्षापासून मी मूर्ती बनवत आहे आणि मला या मूर्ती बनवायचा छंद आहे. आणि कालदी वागळी येथे मी मूर्ती विकलेली आहे. आता काही दिवसात गणेशोत्सव जवळ येत आहे आणि शेवटल्या टप्प्यात पेंटिंग चालू आहे.
लास्टचा टप्पा आहे. मी बनवत आहे.